घेतली झेप मी, घेतली झेप मी शेवटी जिंकलो. घेतली झेप मी शेवटी जिंकलो. खेकड्यांना बघा बोचले केवढे, जीवना मी तुला सोसले केवढे. टाळले का मला, टाळले का मला, टाळले का मला, टाळले का मला बोलण्याचे तिने, टाळले का मला बोलण्याचे तिने, मात्र डोळे तिचे बोलले केवढे, जीवना मी तुला सोसले केवढे. Thank you.